श्री निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेचे इंग्रजी माध्यम शाळेमध्ये भारतीय सैन्यामधून निवृत्त झाल्याबद्दल सेवापूर्ती सत्कार. जत तालुका संख येथील श्री निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेचे इंग्रजी माध्यम शाळेमध्ये भारतीय सैन्यामधून निवृत्त झालेले माननीय रवींद्र बागेळी यांचे सेवापूर्ती सन्मान सोहळा संस्थेचे सचिव तथा उपसरपंच माननीय सुभाषचंद्र पाटील यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले व भारतमातेचे प्रतिमेचे पूजन माननीय रवींद्र बागेळी यांच्या हस्ते करण्यात आले. संगावचे सुपुत्र माननीय रवींद्र बागेळी हे भारतीय सैन्य दलात अखंड सोळा वर्ष भारतमातेची देशसेवा करून निवृत्त झाल्याबद्दल त्यांचा सन्मान श्री निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेचे इंग्रजी माध्यम शाळेमध्ये करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव तथा उपसरपंच माननीय सुभाषचंद्र पाटील म्हणाले की, माननीय रवींद्र बागेळी हे भारतीय सैन्य दलात भरती होण्यासाठी त्यांनी आपले ध्येय व जिद्द गाठण्यासाठी जे रात्रंदिवस सराव करून भरती झाले, आज ते भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाले. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आले. तसेच यावेळी प्राचार्य कन्नुरे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वागत व आभार अनिल पाटील सर यांनी केले. यावेळी प्राचार्य I B Kannure sir, Anil Patil sir, Tukaram Biradar sir, Lalita Patil madam, Sunanda Biradar madam, Rupa Basargaon madam, Sunita Biradar madam, तसेच ग्रामस्थ चिदू बिरादार, गुरु कट्टी, गिरमल्ला जालगेरी, रामगोंडा बिरादार, पत्रकार रियाज जमादार व विद्यार्थी विद्यार्थिनी आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या या निलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने या आमच्या या कॉन्व्हेंट विद्यार्थ्यांच्या वतीने, या शाळेच्या वतीने आज आमचे संघचे सुपुत्र रवींद्र चंद्रशेखर बागेळी यांनी सतत सोळा वर्षे सैनिकीमध्ये देशसेवा करून आज त्यांचा सेवानिवृत्त होऊन आज त्यांनी आपल्या या संघ मायानगरीत परत आलेले आहेत. त्याबद्दल त्यांच्या या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्ताने आज त्यांच्या सत्कारासाठी उपस्थित असलेले सत्कारमूर्ती रवींद्र बागेळी आणि राजाराम बापू पाटीलचे माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक कनोरे सर आणि गावचे ज्येष्ठ नागरिक जागीर काका व आमचे रामोहन मामा आणि आमचे सर्व मित्रबंधू चिदानंद गुरु आणि आमचे अंकलगी व ज्यांनी हे कार्यक्रम नियोजित केले या सर्व कॉन्व्हेंटचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर आणि सर्वच या प्र शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, खास करून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पत्रकार रियाज आणि सर्व या वसतिगृहाचे विद्यार्थी. खरं तर प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कार्यात काम करणे हा वेगळा आहे आणि सैनिकामध्ये, मिलिटरीमध्ये काम करणे हा फार अवघड आहे. कारण आम्ही बोलतो इथं व्यवस्थितपणे चांगलं आम्ही जगतो इथं जीवन एक सुखानं जीवन जगतो म्हटलं त्याला कारण कोणतरी असेल तर ते आमचं भारतीय सैन्य आहे. कारण दिवस आणि रात न बघता त्यांनी तिथं इतर देशाकडून संरक्षण करून आम्हाला आज त्यांनी देशात गडीला त्यांनी काम करून आमच्या जीवन संरक्षण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र त्यांचं जीवन ही म्हणजे काळजी न करता त्यांनी देशातील सर्व देशवासियांचा त्यांनी काळजी घेत तिथं काम करत आहे. त्यामुळे त्यांचा आपण किती सत्कार केला तरी किती बोलत तरी ते कमीच आहे. कारण त्यांच्या या देशसेवेमुळे आज देशाचं प्रगती, देशाचं विकास हा होत असतोय. कारण त्यांनी जर आज तिथं जर हलगर्जीपणा केला तर आज आमचा देश इथं टिकू शकत नाही आणि देशात कोणीही वाचू शकत नाही, असं परिस्थिती आज या जगात आहे. आणि त्यांचा सत्कार करणे आणि त्यांना गौरव करणे हा आमचं म्हणजे अभिमान आहे. आम्हाला पण अभिमान वाटतंय त्यांचा सत्कार करण्यासाठी. आणि या त्यांच्या सेवापूर्तीनंतर पुढील जीवनास मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि यापुढे सुद्धा त्यांनी देशसेवा इथं आमच्या मुलांना त्यांनी वेळोवेळी येऊन मार्गदर्शन करावं आणि आमच्या गावातील मुलांनी सुद्धा यापुढे या देशसेवेसाठी होण्यासाठी त्यांनी त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांना तुम्ही त्यांना बळ द्यावा, त्यांनी मार्गदर्शन करावा.
ಶಿಕ್ಷಕರು ಹಾಗೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ.
असंच तुमच्या यापुढे सुद्धा या संख परिसरात समाजसेवा व्हावा म्हणून मी या रवींद्र भाईगळे यांना मी विनंती करतो. आणि परत एकदा मी त्यांना या सेवापूर्ती सेवा म्हणजे निमित्त मी त्यांना हार्दिक अभिनंदन देतो आणि भावी वाटचालीस या पुढील त्यांना जीवनास मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.